नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडं अधिपती अगदी टेन्शनमध्ये पडलेला असतो, कारण अधिपतीला असं वाटत असते की कदाचित भुवनेश्वरीला जर अक्षराबाबतीत माहिती पडलं तर नेमकं अलगच प्रकरण घडेल. परंतु दुसरीकडे भुवनेश्वरीने अगदी मनात एकच सोचलेलं असतं की जरूर मास्तरीनबाई कदाचित एकदा जरी हातात सापडली तर नाही तिला घराबाहेर काढलं तर माझं नाव भुवनेश्वरी नाही. परंतु भुवनेश्वरीला अगदी एकाच गोष्टीची भीती वाटत असते, ते म्हणजे भुवनेश्वरीला कोणत्याही बाबतीत अक्षराला कसलाही डाव खेळायच्या अगोदर भुवनेश्वरीचा डाव सक्सेस झाला पाहिजे, नाही तर मास्तरीनबाई सारं काही उलटं करून ठेवेल. परंतु भुवनेश्वरीला असं वाटत असते की या मास्तरीनबाई कसल्या गोष्टीचा बदला काढायचं सोचलेलं आहे ते मात्र काही समजायला मार्ग नाही, कारण अगदी हात धुवून मागं पडलेले आहे. लवकरात लवकर या मास्तरीनबाईला वाटेवर लावावं लागेल, नाहीतर ही मास्तरीनबाई काही उलटंसुलटं केल्याशिवाय काही शांत बसणार नाही. परंतु त्याचवेळी दुर्गी भुवनेश्वरीला बोलत असते, ताई तुने काय सोचलेलं आहे मास्तरीनबाई बाबतीत ते आम्हाला पण कळू दे, कारण मी पण तुला थोडंसं मदत करेल. पण तेव्हाच मात्र भुवनेश्वरी दुर्गीला अगदी रागात येऊन बोलत असते, दुर्गी तुला काही कळलं तरी नाही चालेल, कारण तुने आजपर्यंत माझी कोणतीही गोष्ट पूर्ण केलेली नाही. परंतु त्याचवेळी दुर्गी अगदी एकच मनामध्ये सोचत असते, ताई तुला काय करायचं आहे ते तू लवकर कर, कारण मला माझ्या चंचीला या घरात तुझी सून म्हणून लवकरात लवकर आणायचं आहे. पण मित्रांनो, एकीकडे मात्र चंचीने अगदी भयंकर मार्ग निवडलेला असतो, कारण चंचीला असं वाटत असते की जोवर ती मास्तरीनबाई त्या घरात आहे तोवर मला घरात जाता येणार नाही आणि मला लवकरात लवकर लगीन करावं लागेल, नाहीतर मला कदाचित असंच भटकावं लागेल. परंतु दुसरीकडे मात्र अधिपती अक्षराचे कौतुक करत असतो, कारण अधिपतीला असं वाटत असते की आईसाहेबाच्या पाठीमागं या मास्तरीनबाईने अगदी चालाकीने असं काही केलं की मात्र काय बोलावं. आणि तेव्हाच मात्र अधिपती अक्षराला बोलत असतो, मास्तरीनबाई तुम्हाला असं काम करायला कदाचित भीती वाटत नाही का? पण त्याचवेळी अक्षरा अधिपतीला अगदी भयंकर उत्तर देत असते, अधिपती मी जेही तुमच्या बाबांबाबतीत काम केलं ते कदाचित चांगल्यासाठीच केलं, कारण मला माणसं ओळखता येतात. परंतु भुवनेश्वरीचा पुढचा डाव अक्षराला पडेल का भारी ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.